नमस्कार, shodh news marathi मध्ये आपलं स्वागत. बऱ्याच घटनांनी गाजलेली लोकसभेची निवडणूक झाली. नरेंद्र मोदी आणि इतर काही मंत्र्यांनी शपथही घेतली. आता सगळे काही सुरळीत होत आहे असे वाटत असतानाच एक मोठा ट्विस्ट आला आहे. काँग्रेसचे नेते आणि खासदार राहुल गांधी यांच्यासह काँग्रेसच्या 99 नवनिर्वाचित म्हणजे आता नव्यानं निवडून आलेल्या खासदारांच्या अडचणीमध्ये वाढ झाली आहे. या सर्व नवनिर्वाचित खासदारावर लाचखोरीचे आरोप ठेवण्यात आले आहेत. नवी दिल्लीतील वकील विभोर आनंद यांनी सर्व 99 खासदारांना अपात्र ठरवण्याची याचिका दाखल केली आहे. भारतातील निवडणूक कायदे पक्षांना मतांसाठी वचन देण्यास आणि रोख रक्कम देण्यास, वाटप करण्यास मनाई करतात. आनंद यांनी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना पत्र लिहून भारतीय निवडणूक आयोगाला या प्रकरणाची दखल घेण्याचे निर्देश देण्याची विनंती केली आहे. लोकसभा निवडणुकीत काँग्रेस पक्षानं 2019मध्ये जिंकलेल्या 52 जागांच्या तुलनेत जवळपास दुप्पट जागा यावेळेला जिंकल्या आहेत. निवडणूक प्रचाराच्या शेवटच्या काही टप्प्यामध्ये काँग्रेसचे नेते राहुल गांधी आणि त्यांची बहीण प्रियंका गांधी हे दोघेही महिला खासदारांनी काँग्रेसला सत्तेवर आणल्यास त्यांच्या खात्यात दरमहा 8,500 रुपये प्रमाणे वर्षाला 1 लाख रुपये वर्ग करण्याचे आश्वासन देत होते. काँग्रेसने यासाठी गॅरंटी कार्ड किंवा वचनपत्र वाटली. वकील विभोर आनंद यांच्या मते काँग्रेसची खटाखट योजना आणि हमीपत्राचे वितरण म्हणजे मतदारांना लाच देणे आहे. काँग्रेसने नुकत्याच पार पडलेल्या सार्वत्रिक निवडणुकीत लोकप्रतिनिधी कायदा 1951च्या कलम 123(1) अंतर्गत गुन्हा केला आहे, जो मतदारांना लाच देण्याच्या उद्देशाने भ्रष्ट व्यवहार आहे. काँग्रेसने गरीब मुस्लिम मतदारांना आकर्षित करण्याचा प्रयत्न केला असंही त्यांनी म्हटलं आहे. याचा परिणाम म्हणजे हे कार्ड घेऊन येणाऱ्या हजारो महिला काँग्रेस कार्यालयासमोर रांगेत उभ्या असल्याचे दिसून आले आहेत. विशेष म्हणजे हेही लक्षात आलं आहे की या रांगेत उभ्या असलेल्या बहुसंख्य महिला मुस्लिम समुदायातील आहेत. त्यामुळे काँग्रेस गॅरंटी कार्डद्वारे विशिष्ट समुदायाच्या मतदारांना आकर्षित करण्याची शक्यता निसंशयपणे प्रस्थापित झाली आहे. काँग्रेस पक्ष आणि त्यांचे नेते राहुल गांधी, मल्लिकार्जुन खरगे, प्रियंका गांधी वढेरा, सोनिया गांधी यांच्यासह सर्व सदस्यांच्या विरोधात लोकप्रतिनिधी कायदा 1951च्या कलम 146 अन्वये चौकशी सुरू करण्याचे निर्देश निवडणूक आयोगाला द्यावेत अशी मागणी या वकील आनंद यांनी केली आहे. यामुळं राहुल गांधी यांच्यासह काँग्रेसच्या 99 खासदारावर अपात्रतेची तलवार लटकू लागली आहे. देशाच्या राजकारणात खळबळ उडाली आहेच. निवडणूक आयोगाला तसे आदेश जर राष्ट्रपती यांनी दिले आणि निवडणूक आयोगाने जर यांना अपात्र ठरवले तर देशाच्या इतिहासातील ही पहिली आणि मोठी घटना ठरणार आहे.
या प्रकरणी काय घडते ते लवकर समोर येणारच आहे. तोपर्यंत आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा, जाता जाता एक लाईक अवश्य करा. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.